शिवछत्रपती शिवाजी महाराज जन्माने पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये तसेच ओझर व लेण्याद्री गणपतीच्या कृपाआशीर्वादाने लाभलेल्या पवित्र भूमीमध्ये आज जुन्नर जिल्हा व अतिरिक्त न्यायालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेल्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाचे शुभ हस्ते होत आहे ते मुंबई उच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायमूर्ती तथा पुणे जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती रेवती रेडे मॅडम, सन्माननीय मुख्य अतिथी माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, अर्थ नियोजन, राज्य उत्पादन शुल्क व पुणे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्य, सन्मान सन्माननीय अतिथी न्यायमूर्ती संदीप मारणे साहेब, उच्च न्यायालय मुंबई, माननीय न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर साहेब, उच्च न्यायालय मुंबई, श्री महेंद्र महाजन साहेब, जिल्हा प्रमुख व सत्र न्यायाधीश पुणे, श्रीमती एस एस नायर मॅडम, जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश जुन्नर, श्री हुसेन साहेब, न्यायाधीश सिनियर डिव्हिजन जुन्नर, तसेच जुन्नर, घोडेगाव, आंबेगाव, इंदापूर, पुणे येथील मान्यवर न्यायाधीश साहेब, तसेच त्या बार कौन्सिलचे सगळे अध्यक्ष, तसेच बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष पठाण सर यांची, तसेच बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र माजी अध्यक्ष उमाप साहेब, बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष हर्षद निंबाळकर साहेब, बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष विठ्ठल देशमुख कोंडे साहेब, या सर्वांचे मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपल्या सन्मान्य उपस्थित या कार्यक्रमात चार चांद लागलेले आहेत. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये मान्यवरांचे स्वागत करावे. जुन्नर शहर हे कुकडी नदीच्या तीरावर व किल्ले शिवनेरीच्या कुशीत वसलेले शहर आहे. जुन्नर शहर ही पूर्वीपासून महत्त्वाची बाजारपेठ म्हणून ओळखली जात होती. जुन्नर हा ऐतिहासिक तालुका असून आमचे न्यायालयाची देखील ऐतिहासिक महत्त्व आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर ऐतिहासिक खटला ह्याच न्यायालयात चालला होता. जुन्नर हे तालुक्याचे ठिकाण असून जुन्नर कोर्टाची जुनी इमारत अठराशे सदतीस सालची आहे. सन दोन हजार बावीस आपल्या नवीन इम साली आपल्याला नवीन इमारत मिळाली. इमारतीसाठी सर्व सिनियर वकिलांनी अपार प्रयत्न केले. पक्षकार व वकिलांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन त्यानंतर सर्व वकिलांच्या मागणीप्रमाणे आमच्या वकील संघाने जिल्हा व सत्र न्यायालयाची व सिनियर डिव्हिजनची मागणी केली. तिचे उद्घाटन आज होत आहे. त्यासाठी देखील माझ्या पूर्वीच्या अध्यक्षांनी व सभासदांनी प्रयत्न केले आहेत. त्या सर्वांचे मी या निमित्ताने आभार मानतो व त्या सर्वांचे अभिनंदन करतो.
न्यायालयाच्या जुन्या इमारतीचे बांधकाम अतिशय मजबूत असून देखील कोर्ट हॉल अतिशय देखणा, सुश सुशस्त प्रशस्त असून देखणा आहे. ती ऐतिहासिक वस्तू असल्याने वापरात राहणे गरजेचे आहे. त्याची डागडुजी वेळोवेळी होणे गरजेचे आहे. जुन्नर तालुक्यातील जिल्हा व सत्र न्यायालय जवळपास पंधराशे केसेस व सिनियर डिव्हिजन एकूण नऊशे चाळीस केसेस चालू आहेत. जुन्नर तालुक्यातील वकील व पक्षकारांना शंभर ते दीडशे किलोमीटर प्रवास दररोज करावा लागत असे. वेळ व पैसा आजपासून वाचणार आहे. जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या परवानगीने या पूर्वी बऱ्याच दिवसांपासून जुन्नर वकील बारच्या असोसिएशनचे माजी अनेक अध्यक्ष तसेच माजी अध्यक्ष गाडेकर व माजी अध्यक्ष भास्कर साहेब, सेक्रेटरी आशिष वानखेडे यांनी विशेष प्रयत्न केले. तसेच त्यांच्या प्रयत्नातून माननीय न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे मॅडम, पुणे जिल्हा पुणे जिल्हा पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनामुळे व सहकार्यामुळे आजचा आपल्याला हा योग आलेला आहे. माननीय न्यायमूर्तींनी एक वर्षाच्या आत जिल्हा व सत्र न्यायालयाचे कामकाज सुरू करून आपल्या तालुक्यावरील प्रेम दाखवून दिलेले आहे. माननीय मुख्य अतिथी अजितदादा पवार साहेब तथा उपमुख्यमंत्री, अर्थ नियोजन, राज्य उत्पादक व पालकमंत्री पुणे, आपण तत्परतेने आर्थिक नियोजन केले व त्यास शासकीय मान्यता मिळवून दिली व जिल्हा न्यायालय व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायालयाची अंतिम मंजुरी दिली. त्याबद्दल जुन्नर तालुक्याच्या वैभवात भर पडलेली आहे. एक महत्त्वाची प्रकर्षाने मला नमूद करावीशी वाटते ती गोष्ट म्हणजे आपल्या जुन्नर न्यायालयाचे भूतपूर्व न्यायाधीश जे सध्या मंत्रालयात विधी व न्याय विभागाचे सचिव आहेत, कार्यरत आहेत, ते श्री गायकवाड साहेब यांचे खूप मोठे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे. ज्या जलद गतीने माननीय गायकवाड साहेबांनी मंजुरी बाबतची सर्व कारवाई केली ती वाखाणण्याजोगे आहे. त्यांचे विशेष प्रयत्नामुळे हा योग आपल्याला आलेला आहे. त्यांचे देखील मी वकील संघ जुन्नर अध्यक्ष म्हणून आभार मानत आहे. त्याचप्रमाणे जिल्हा न्यायाधीश माननीय शिंदे साहेब तसेच senior manager court doctor Atul Zende साहेब व जिल्हा न्यायाधीश साहेब व इतर जिल्हा न्यायाधीश कर्मचारी यांचे देखील सहकार्याबद्दल मी आभार मानत आहे. हा प्रवास इथे थांबलेला नाही. एवढा व्याप वाढलेला असताना सुद्धा अनेक आताची जी इमारत आहे ती चार कोर्टांच्या बैठक व्यवस्थेची आहे. आत्ताची बैठक व्यवस्था व साधन सामुग्री ह्या अपुऱ्या व तुटपुंज्या आहेत. आत्ताची कोर्टाची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे इमारतीची वाढीव बांधकामाची गरज आहे. या निमित्ताने मी माननीय अजितदादा यांना दोन वाढीव मजल्यांचे बांधकाम मंजूर करून देण्याची विनंती करतो. दोन मजले वाढवल्यास कोर्टाची बैठक व्यवस्था व साधन व्यवस्था उपलब्ध होईल. तसेच या कोर्टाच्या जागेमधून डीपी रोड जात आहे, तोही आपण रद्द करावा अशी दादांना मी विनंती करतो.
जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, माजी आमदार श्री अतुल शेठ बेनके या सर्वांनी आम्हाला वेळोवेळी मोलाचे सहकार्य केले, त्यांचे देखील मी विशेष आभार मानत आहे. तसेच शिरूर मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानत आहे. आजचा हा दिवस अतिशय अनमोल आहे. आमच्या बारचे श्री सभासद अहमद खान पठाण सर सध्या बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष झालेले आहेत. माननीय पठाण सर यांची उपाध्यक्षपद निवड झाल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या वकील संघावर आजपर्यंत जे प्रेम दाखवलेले आहे ते प्रेम भविष्यात वकील संघावर राहो. घरच्याच माणसाचे आभार मानणे चुकीचे असल्यामुळे मी त्या सरांना सुइंचित इच्छितो व पुढील कार्य शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे माननीय ढोलके साहेब, माननीय मुळे साहेब, माननीय प्रवीण मोकाशी साहेब, माननीय कोळसे साहेब, माननीय राठोड मॅडम यांनी वेळात वेळ काढून ह्या प्रसंगी आपली उपस्थिती दाखवली. या सर्वांच्या या सर्वांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची रंगत वाढली, यांचे विशेष आभार मानतो. तसेच जुन्नर कोर्टाच्या मुख्य न्यायाधीश बिरादार मॅडम, सह न्यायाधीश बादल साहेब, श्रीमती भोले मॅडम, जैन मॅडम व माझे सर्व वकील मित्रमंडळी, कर्मचारी, शिपाई, आमच्या वकील संघाचे शिपाई भगत व सोनवणे यांनी अहोरात्र मेहनत घेतली, त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व जनसमुदाय, तालुक्याचे सर्व पदाधिकारी, पतसंस्थांचे अधिकारी, बँकांचे अधिकारी, तसेच तालुक्यातील सर्व संस्थांचे विविध मान्यवर, मी माझ्या वकील संघाच्या वतीने सर्वांचे व तमाम जनतेच्या वतीने मनो आभार मानतो व माझे मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.